डिवोर्स झालेल्या मुस्लिम लेडीने कोणत्या कायद्यानुसार maintenance करिता ऍप्लिकेशन करायला पाहिजे? सेक्शन एकशे चौवेचाळीस बी एन एस एस प्रमाणे ऍप्लिकेशन मेंटेनेबल आहे का? जर मेंटेनेबल नाही तर मग कोणत्या कायद्यानुसार डिवोर्स झालेल्या मुस्लिम लेडीला maintenance करिता ऍप्लिकेशन करावी लागेल? हे सर्व जाणून घेऊया आजच्या या एपिसोडमध्ये एका केस स्टडीवरून. नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश सोनटके, जस्टिस फॉर ऑल मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या केसमध्ये सेक्शन एकशे पंचवीस सीआरपीसी प्रमाणे maintenance करिता ऍप्लिकेशन फाईल केली जाते यवतमाळच्या फॅमिली कोर्टामध्ये. ही ऍप्लिकेशन डिवोर्स मुस्लिम लेडी तिच्या हजबंड विरुद्ध फाईल करते आणि फॅमिली कोर्ट तिची ही ऍप्लिकेशन अलाउ करते आणि डिरेक्शन्स देते की तिच्या हजबंडने प्रत्येक महिन्याला आठ हजार रुपये तिला maintenance म्हणून द्यावेत from the date of the order. परंतु तिचा हजबंड या ऑर्डरला चॅलेंज करतो हायकोर्टापुढे क्रिमिनल रिव्हिजन ऍप्लिकेशन फाईल करून. तर या केसमध्ये ऍप्लिकंटच्या वकिलांनी हायकोर्टापुढे सांगितलेलं असतं की फॅमिली कोर्टामध्ये जी maintenance करिता ऍप्लिकेशन दाखल केलेली होती, त्याकरिता जो रिप्लाय दिलेला होता त्यामध्ये डिवोर्सचा रेफरन्स दिलेला होता आणि फॅमिली कोर्टाने ते प्लिडिंगमध्ये सुद्धा घेतलेलं होतं, परंतु तो पॉइंट मात्र फॉर्म्युलेट केला गेला नाही. यामध्ये ऍप्लिकंटने नॉन ऍप्लिकंटला प्री Talaq नोटीस आठ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला इश्यू केलेला होता, परंतु त्या नोटीसवर नॉन ऍप्लिकंटचा कोणताही रिस्पॉन्स आलेला नव्हता. त्यानंतर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला ऍप्लिकंटने पहिला Talaq विटनेसेसच्या समक्ष मुस्लिम पर्सनल लॉ प्रमाणे प्रोनाऊन्स केला. ते प्रोनाऊन्समेंट नॉन ऍप्लिकंटला आरपीडीद्वारे कळवण्यात आलेले होते आणि चाळीस दिवसामध्ये नॉन ऍप्लिकंटने त्या नोटीसला कोणताही रिस्पॉन्स दिलेला नव्हता. त्यानंतर एकोणीस नोव्हेंबर दोन हजार वीसला ऍप्लिकंटने थर्ड Talaq प्रोनाऊन्स केला. ऍप्लिकंटच्या मते त्यांनी डिवोर्सची पूर्ण प्रोसिडिंग केली, त्यामुळे तो डिवोर्स व्हॅलिड आहे. ही procedure Shamim Ara versus State of U P च्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने व्हॅलिड ठरवलेली आहे. त्यामुळे ऍप्लिकंटचे म्हणणे आहे की एकदा Talaq दिला की मुस्लिम वाईफने Section five of Muslim Women Protection of Rights on Divorce Act nineteen eighty six प्रमाणे प्रोसिडिंग फाईल करायला पाहिजे. येथे ऍप्लिकंटच्या वकिलांनी सेक्शन फाईव्ह अँड सेक्शन थ्रीचा रेफरन्स दिला. हे दोन्ही सेक्शन्स जर रीड केले तर त्यावरून हे क्लिअर होतं की डिवोर्स झालेल्या मुस्लिम लेडीजने Section three of subsection two of the Muslim Women Protection of Rights on Divorce Act nineteen eighty six प्रमाणे ऍप्लिकेशन फाईल करायला पाहिजे. ऍप्लिकंटचे वकील आणि ऍडिशनल पब्लिक प्रोसिक्युटरने एकच मुद्दा हायकोर्टापुढे रेज केला, तो असा की ऍप्लिकंटने व्हॅलिड डिवोर्स प्रोनाऊन्स केला का?
त्यामुळे प्रश्न पडतो की जर तसे असेल तर नॉन ॲप्लिकंटने सेक्शन थ्री सबसेक्शन टू प्रमाणे ॲप्लिकेशन फाईल करायला पाहिजे का? त्यांनी कोर्टापुढे हेही सबमिशन केले की section three of subsection two शिवाय section one twenty five C R P C प्रमाणे नॉन ॲप्लिकंटला ॲप्लिकेशन फाईल करता येणार नाही. याचा अर्थ असा की हा मुद्दा जर फ्रेम झाला आणि जर ॲप्लिकंटने प्रोनाऊन्स केलेला Talaq हा व्हॅलिड धरला गेला तर नॉन ॲप्लिकंटने section three of subsection two प्रमाणे कोर्टापुढे अप्रोच व्हायला पाहिजे. या संबंधात इश्यू फ्रेम करून त्याचे अँसर जोपर्यंत हा Talaq व्हॅलिड आहे की नाही असे येत नाही तोपर्यंत पुढच्या प्रोसिडिंगला parties section one twenty five C R P C प्रमाणे चालू शकत नाही. फॅमिली कोर्टाने वरील मुद्दा ठरवणे आवश्यक आहे, परंतु जो order section one twenty five C R P सीच्या ॲप्लिकेशनवर फॅमिली कोर्टाने केला तो कायद्यानुसार नाही आणि हायकोर्टाने ॲप्लिकंटची रिव्हिजन ॲप्लिकेशन अलाव केली. यवतमाळच्या फॅमिली कोर्टाने केलेला ऑर्डर क्वॅश आणि सेट असाईड केला. हे मॅटर फॅमिली कोर्टाकडे पुन्हा परत पाठवण्यात आले आणि त्यामध्ये सांगण्यात आलं फॅमिली कोर्टाला की हा Talaq व्हॅलिड आहे की नाही हा इश्यू क्लिअर करावा आणि नंतर कायद्याप्रमाणे प्रोसीड करावे. तर या केसमध्ये सय्यद अलीने दिलेला Talaq हा व्हॅलिड आहे की नाही हे क्लिअर झालेले नसले तरी कोर्टाने हेच सांगितले की डिवोर्स झालेल्या मुस्लिम लेडीजला section one twenty five C R P C प्रमाणे ॲप्लिकेशन फाईल करता येणार नाही maintenance करिता. तर डिवोर्स झालेल्या मुस्लिम लेडीजनी the Muslim Women Protection of Rights on Divorce Act nineteen eighty six प्रमाणे पिटिशन फाईल करावी. तर जस्टिस फॉर ऑलमध्ये आज इथेच थांबूया. Thank you so much. Take care of yourself.